आहे का हो शांताबाई घरी?
हो हो, आली, थांब. सकाळी सकाळी काले वाट राहिला बकरं. अमाई रामदास भाऊ, तुम्ही? मला वाटलं माझ्या घरचं सोय खरं गोड म्हणून.
नाही नाही नाही, मी सोय. आणि का हो शांताबाई, मा भाषेला काऊन तू बकऱ्यान बुकरं म्हणते? एवढा चांगला माझा भाषा आहे आणि त्याला बकऱ्यान बुकरा म्हणते का हो तू?
नाही का, असंच लाडानं.
बरं, ते जाऊ दे. तर मी का म्हणतो, आज आपल्या वावरात लावा नाही माथ्यावर, तर चाल म्हणतो लावाले.
लावाले गिवाले येतो, पण रोज किती देशील का?
काय आपला ठरलेलं आहे ना, 250 रुपये.
नाही, ठीक नाही जमत. 350 देतीन तर येतो, नाही तर घर बसले आमच्या मोदी भाऊन आम्हाला 1500 रुपये the less, नाहीतर आम्हाला काही गरज नाही आता. तर सांग, 350 देत असेल तर येतो, नाही तर काही गरज नाही.
बरं बरं बरं, आता त्या 1500 रुपयाने तुमचे भाव वाढले का? बरं, गावात काही तू एकटीच बाई नाही, बाकीच्या बाया पाहिन मी. ठीक आहे.
हो हो, जा. आला मोठा आहे आमचा मोदी भाऊ. काही आम्हाला गरज नाही काय काम करायची. कोणी ग त्या.
च्या माय, मी ना म्हणून तर दिलं आता, पण साला माया रोजान कोणी येतही नाही. आता का करू काही समजून राहिलं. आता पाहा लागन पोट्टे बाट्टेच. चाल बुवा, पाहा लागते आता कोणी ना कोणी. या बायाचे भावच वाढले 1500 रुपयांना. हे दोघं दिसते इथं बसून, यायला विचारून पाहतो का म्हणते तर. पोट्टे म्हणून तर बरं होईल. का रे रामू, का रे शामू, का करू राहिले?
हा बे राम्या, आज दिवस कोण कोण निघाला बे? काऊन बे श्याम्या, काय झालं? अबे का दररोज आपल्याला राम्याने श्याम्या म्हणणारा माणूस आज रामून श्यामूवर आला, म्हणजे काहीतरी गडबड आहे नक्कीच. अभि बोले का, नाही तर आपल्याला राम्याने श्याम्याशी बोलू नाही आणि आज रामून श्यामूवर आला म्हणजे काहीतरी गडबड आहे का, पा लागते.
चाल पाहू का म्हणते तर. काऊन जी काकाजी, दररोज तुम्ही आम्हाला रामायण श्यामाशिवाय बोलत नाही आणि आज काऊन एवढे चोपडे बोलू राहिले? नाही तर रे, मी तुम्हाला केव्हा रामन श्याम म्हणतो? रामून श्याम म्हणूनच आवाज देतो.
हो का? त्या दिवशी तुम्ही पांडेला बाशी ए राम्या त्या बापाची टांग असं कोण म्हणलं होतं काकाजी?
अरे ते का, ते त्या हरिबुड्यान म्हणलं होतं. मी तुम्हाला कधी रामन श्यामशाह बोलतो का बाबू?
हो बे राम्या हो, हे काकाजी चांगले बोलते. तो हरी बुडा तुला त्या दिवशी म्हणणार हे काकाजी नाही, ते काकाजी अशी नाही, पागला काही बोलते होते त्याले. अरे अरे हो का, तुम्ही त्याच्या साईडनं बसून काकाजी, मला वाटलं तुम्ही सोय खरे.
नाही नाही रे, मी तुम्हाला असं बोलू शकत नाही. मला माहिती आहे ना तुम्ही दोघंही कामाचे पोर आहे म्हणून.
हो हो, कामात तर आम्ही बड्डे होते काकाजी. राम्या श्यामाची जोडी अख्ख्या गावात एक नंबर आहे.
हो हो का, ते तर मला माहितीच आहे, म्हणून तर मी तुमच्यापाशी आलो.
हो का?
हो हो, तर मी काय म्हणतो, आपल्याला आपल्या वावरात लावण करायची आहे. तर चालता का तुम्ही दोघे लावाले?
हो हो. चालतो गेल तो, पण रोज किती सांगा काकाजी आम्हाला?
रोज का द्यायचा आहे? 250 250 रुपये देईन बापू दोघाले.
हो हो, जमते.
थांब राम्या, थांबा काकाजी, आम्ही थोडा विचार करतो आणि सांगतो तुम्हाला.
बे राम्या, इकडे. का आलो श्याम्या, चाल ना.
अबे बैताडा, असं डायरेक्ट हो नाही म्हणत, पहिले विचार तर करत जा. अबे बैताडा, आज सकाळी या शांताबाईच्या घरी गेलता, शांताबाईने आले 300 रुपये रोज म्हणलं, म्हणून ह्या आता बंद्या गावात हिंडून राहिला, याला कोणी सापडलं नाही, म्हणून आता ह्या आपल्यापाशी आले का. मग आता आपण याले 300 रुपये नाही, 350 रुपये रोज म्हणू. ह्या जर कबूलला तरच जाऊ, नाही तर जाऊ नाही.
हो का बे झाटू, मला सालं माहीतच नाही आज काही. नाही तर मी यायला 300 रुपये रोज म्हणतो तो. तर आता म्हणून भाऊ काय म्हणते भाऊ, मानते का नाही मानत तर. काकाजी, आम्ही येतो घेतो, पण आम्हाला 350 रुपये रोज लागन तर तर येतो, नाही तर काही जमत नाही.
350 कर बाबू. 350 तर लय होईन रे. 350 नाही, 300 देतो आखरी. चला ना दोघंही.
ठीक आहे मग काकाजी, ठीक आहे, ठीक आहे, चाललं जाऊ.
इकडे बे श्याम्या.
का झालं बे?
साल्या श्याम्या, तू नका म्हणलं तुम्हाला 350च्या खाली जायचं नाही ना, आता 300वर चालला तू पैताडा.
अबे पागला, तशी गोष्ट नाही. आता आपण त्याला 350 खरंच म्हणलं नाही, ह्या खरं देणार होता आपल्याला 300, ह्या कोणाला देणार नव्हता, पण आपल्याला 300 देऊन राहिला, म्हणून आता आपण दोघे चाललं जाऊ.
ठीक आहे मग.
ठीक आहे काकाजी, येतो मग आम्ही दोघंही.
<laughs> बरं बरं, या या मग. जमलं रे बा, देवाच्या कृपेनं दोन तरी पोट्टे भेटले. चला आता सरकी या.